पाणी पुरवठ्याची बैठक झाली. कोण बैठकीला उपस्थित होता आणि कशा पद्धतीने बैठक संपन्न झाली?
आजच्या घडीला सगळ्यांना निरोप देत असताना एवढी भयानक भीषण पाणी टंचाई किंवा एवढं मोठ्या प्रमाणात टेम्परेचर वाढत आहे, दिवसेंदिवस पाण्याची पातळी खालावत आहे, अशा परिस्थितीमध्ये अधिकारी लोकांनी अतिशय दक्ष राहायला पाहिजे होतं, जे की दिसून आलं नाही. जे एच ओ डीनं जे काही निरोप दिले नाही दिले त्यांना माहिती, पण आम्ही सगळ्यांना पत्र काढून आज जवळपास आठ दहा दिवसाच्या नंतर आपण ही बैठक घेतलेली आहे. आढावा व्यवस्थित नाही आहे, कर्मचारी व्यवस्थित हजर नाही आहे. जे काही फेब्रुवारीमध्ये जे मंजूर झालेले काम आहेत ते आजपर्यंत झालेले नाही आहेत. आता काय जूनमध्ये करून काही उपयोग त्याचा होणार नाही आहे. या संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबाकडे आणि शिवसाहेबाकडे बैठक लावणार आहे आणि याचा जे काही कोणी गिल्टी असतील त्याच्यावर नक्की.